कुठे घ्यायचं हिला? कुठे घेऊ? Bye bye.
Okay, online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा बसे. बीड जिल्हा रुग्णालयाची रुग्णसेवा पुन्हा एकदा सिद्ध होती आहे, कारण जिल्हा रुग्णालयामध्ये एक गुंतागुंतीची, अतिशय गुंतागुंती असणारी शस्त्रक्रिया करून दोन बाळांना आणि आईला जीवदान दिलं इथल्या डॉक्टरांनी. घटना आहे बीड तालुक्यातील एका गरोदर महिलेची. कालच्या दरम्यान बीडच्या शासकीय जिल्हा रुग्णालयामध्ये प्रसूतीसाठी एक महिला जिल्हा रुग्णालयात आली. त्यावेळेस तिच्या पोटामध्ये तीन बाळ असल्याची माहिती मिळाल्यानंतर तिची सोनोग्राफी करण्यात आली. त्यावेळेस एक बाळ मात्र दगावलेलं त्या सोनोग्राफीने पाहायला मिळालं. तिची शस्त्रक्रिया तात्काळ करणं गरजेची होती, कारण तिच्या जीविताला सुद्धा धोका निर्माण होत होता. जिल्हा रुग्णालयाच्या शस्त्रक्रिया विभागामध्ये काल अतिरिक्त शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण यांनी तातडीची शस्त्रक्रिया करत दोन मुलांना जन्म दिला त्या मातेनं आणि जी माता आहे ती सुद्धा सुखरूप राहिली आहे. मात्र तिच्या जे पोटात तिसरं बाळ होतं ते सुद्धा मुलगाच होता. मात्र तो अडवल्यानं, तो अगोदरच पोटामध्ये गतप्राण झाल्यानं त्यालासुद्धा बाहेर काढणं गरजेचं होतं. त्यामुळं काल जिल्हा रुग्णालयाच्या शस्त्रक्रिया विभागामध्ये ती शस्त्रक्रिया करून दोन मुलांना आणि आईला जीवदान देण्यात इथल्या डॉक्टरांना यश आलं आहे. नातेवाईकासह त्यांच्या मित्रपरिवाराकडून डॉक्टरांचं कौतुक केलं जात आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
काल आपल्याकडे एक महिला जी चौथ्यांदा गर्भवती होती, तिला पहिले तीन अपत्य होते, ती चौथ्यांदा गर्भवती होती आणि ती तिच्या पोटामध्ये तीन बाळ होते, म्हणजे तिळे ज्याला आपण म्हणतो. आणि तिची जी परिस्थिती होती ती अतिशय गंभीर होती. तिच्या शरीरातील रक्ताचे प्रमाण खूप कमी होते.
तसेच त्या तीन बाळापैकी एक बाळ पोटात दगावलेले होते. अतिशय गंभीर परिस्थिती असताना तिला रक्त देऊन आणि तात्काळ तिचं सिझेरियन सेक्शनची शस्त्रक्रिया करण्यात आली आणि मृत बाळ काढून त्याचप्रमाणे दुसरे दोन बाळ जिवंत जन्मले आहेत आणि त्या बाळावर आणि महिलेवर उपचार सुरू आहे. ब्रेस्ट एन्गॉर्जमेंट झाल्यावर पुन्हा टेम्परेचर हे ते सगळे प्रोटोकॉल.
आणि बेबी MBMच असते.
जर ब्रेस्ट मिल्क येत असेल तर ते एक्सप्रेस करून घ्या.
प्रेस करून.
एक्सप्रेस करून एम्प्टी करून घ्या. नाही नाही नाही, नसलं तरी ते डिस्कार्ड करावं लागतं.
घट्ट घट्ट होतात ना मग परत नंतर.
ते डिस्कार्ड करावं लागतं.
हे कालचंच आहे आता हे.
काल 7 होते, 2 PCV लावल्या आणि
काल 7 होतं, आता सकाळचं CBC पाठवून दिलं.
64,000 रुपये.
हां.
अरे बाबा, मग आता CBC एक पूर्ण करून
FFP 4 लावले.
आता
घ्या ना.
हो, पाठवल्या.
पाठवले सर, सकाळीच पाठवले, 8:30लाच पाठवून दिले.
FFP 4 दिले काल, 4 FFP दिले.
कमीच आहे हो.
नाही काल, नाही काल
जास्त आहे का?
चालतंय, नाही आता सकाळी पाठवून दिलं.
घेते ते
आजचा रिपोर्ट
आता होईल थोड्या थोडा वेळ.
रिपोर्ट बघून मग जर ब्लडची गरज असेल तर ब्लड देऊन टाकू.
लगेच लगेच. हो.
नाही नाही.
नाही. एक महिला 3 बाळ पोटात होते आणि काल एक सोनोग्राफी केली असता 3 बाळापैकी एका बाळाचा मृत्यू झाला असा रिपोर्ट होता आणि तातडीनं तिला OTमध्ये घ्यावं लागलं आणि शस्त्रक्रिया करावं लागली. त्यामध्ये 2 बाळं आपण व्यवस्थित जिवंत काढले आणि एक जे ऑलरेडी मृत होतं त्या बाळालाही बाजूला केलं आणि आपण वेळेवर जर शस्त्रक्रिया केली नसती तर ते मृत बाळाचे जे काही पेशी असतात त्या शरीरामध्ये पसरल्या असत्या आणि त्या बाईला व त्या दुसऱ्या बाळांना त्याचा इफेक्ट झाला असता, त्याच्यावर परिणाम झाला असता. तर अशा प्रकारे ही महिला आपल्या हॉस्पिटलमध्ये साधारण 1.5 ते 2 महिन्यापूर्वी आली होती. त्यावेळेस तिचं जे HB होतं, रक्ताचं प्रमाण आपल्या शरीरामध्ये, ते प्रमाण होतं साधारण 4%. ते असायला पाहिजे 12 ते 13%. मग त्यावेळेस आपण 5 ते 6 ब्लड दिले, तिचं HB 8, 8.5पर्यंत नेला आणि तिला डिस्चार्ज दिल्यानंतर काल ती एमर्जन्सीमध्ये आली असता एमर्जन्सीमध्ये तातडीने ऑपरेशन करून 2 बाळाला वाचवण्यात यश आलेलं आहे आणि आईची प्रकृती स्थिर आहे.
रेग्युलर 1 2 1 2.
नमस्कार, OT in-charge मी जयश्री उबाळे. तर प्राधान्याने इथं जो जो पण रुग्ण येईल तो गरीब असो श्रीमंत असो कसाही असेल तर रुग्णाला पहिला प्राधान्य दिलं जातं. कोणत्याही प्रकारची शस्त्रक्रिया असेल तर ती योग्यरित्या इथं पार पडली जाते. त्याच्यामध्ये कुठले कॉम्प्लिकेशन होत नाही किंवा काहीच नाही. आतापर्यंत तर हा माझा अनुभव आहे.
ती महिला ॲडमिट झाली त्यावेळेस समजलं तिला तिळं होतं. तर तिला ॲडमिट केलं तातडीने, तिच्यावर उपचार करण्यात आले, ओटीमध्ये घेतलं तिला, तिच्यावर शस्त्रक्रिया झाली. ते बाळ सुखरूप आहेत. त्यापैकी एक दगावलं असं समजलं ते, पण दोन बाळं सुखरूप आहेत.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.